नमस्कार, आपण पाहत आहे आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल. आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. धाराशिव शहरात सध्या रस्त्याच्या कामाच्या स्थगितीचं नुसती चर्चेचा धुरळा उडालेला आहे. मग रस्त्याची स्थगिती ज्या सरकारनं दिली त्या सरकारचंच मधील मोठा भाऊ असलेल्या भाजपचे मंडळी ही स्थगिती लवकरात लवकर उठविली जाईल असं सांगत आहे. तर महाविकास आघाडी या रस्त्याला स्थगिती का आणि कशासाठी दिली? 18 महिने झालं हे काम का अगोदरच सुरू झालं नाही असा प्रश्न उपस्थित करत आहे. या ह्याच्यात नागरिक पण आणि विरोधी पक्ष पण सत्ताधाऱ्यांवर तसं नाराज आहे आणि ह्या नाराजीचा फटका येत्या नगरपालिका निवडणुकीत बसू नये यासाठी मग आता सत्ताधारी पक्ष आपली छबी सुधारण्याचा प्रयत्न करत आहे. आणि त्यातूनच आज जे गेली 3-4 वर्ष मंजूर झालेलं काम ते म्हणजे पाटस ते बोरफळ हा जो राज्यमार्ग आहे त्या राज्यमार्गाच्या रुंदीकरणाचं काम ते तिथून सुरू आहे आणि बोरफळपर्यंत पण पुढं काम चालूच आहे. पण मधला पट्टा की जो हा रस्ता धाराशिव शहरातून जातो त्या राजमाता जिजाऊ चौक ते सांजाच्या उड्डाणपुलापर्यंतचं काम तसंच राहिलेलं होतं. मात्र इकडं शहरातल्या 59 रस्त्याच्या कामाला जी राज्य शासनानं स्थगिती दिली आहे त्याचा विस्फोट होऊ नये म्हणून शेवटी आज सार्वजनिक बांधकाम विभागानं हे काम ज्या कन्स्ट्रक्शन कंपनीला दिलं त्यांच्या मागे लागून आजपासून सुरुवात केली आहे. राजमाता जिजाऊ चौकापासून ह्या रस्त्याची एक बाजू उकरण्यास सुरुवात झाली असून आज हे काम पार श्रीपतराव भोसले हायस्कूलच्या जवळपास पोहोचलेलं आहे. आणि हे काम राष्ट्रमाता जिजामाता चौक, आंबेडकर चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक ते सांज्याचा उड्डाण पुलापर्यंत हा सिमेंट रस्ता होणार आहे. आणि या रस्त्याचं काम उच्च प्रतीचं योग्य प्रकारे व्हावं आणि तेही वेळेत पूर्ण करावं. या रस्त्याच्या कामामुळं नागरिकांना परत त्रास होऊ नये एवढीच नागरिकांची अपेक्षा आहे.
140 कोटीपैकी 117 कोटी रुपयाची कामाच्या कार्यारंभ आदेश लवकरच दिला जाईल असं सांगितलं जात होतं आणि त्या संदर्भात पत्रकार परिषदा घेतल्या गेल्या, होर्डिंग्ज लावल्या गेली, श्रेय लाटण्याचा प्रयत्न झाला, पण लागली एक दोन दिवसातच या कामाला नगरविकास खात्यानं स्थगिती दिली आणि साहजिकच त्यामुळं गावात असंतोषाचं वातावरण निर्माण झालं. हे सर्व सत्ताधारी म्हणून आपल्या पक्षाच्या अंगलट येतं की काय हे पाहून मग सत्ताधारी पक्षातीलच बहुसंख्य महिला असणारा असं जे धाराशिव नागरी विकास परिषद नावाची एक संस्था आहे, त्या संस्थेच्या वतीनं आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या 117 कोटी रुपयाच्या रस्ता कामाची स्थगिती उठवावी म्हणून उपोषणाला महिलांनी प्रारंभ केला होता. या उपोषण आंदोलनाला भाजपनंही एक प्रसिद्धीपत्रक काढून पाठिंबा दिला. या उपोषण करणाऱ्या महिलांमध्ये प्रमुख अशा वर्षा नळे, माजी नगरसेविका सो डोके, नंदा उंगुडे मॅडम, माधुरी गरड आदी महिला सह असंख्य महिला या उपोषणाला बसलेल्या होत्या. मात्र सायंकाळी उशिरा या उपोषणकर्त्या महिलांना जिल्हा प्रशासनानं लेखी आश्वासन दिल्यामुळं हे उपोषण आता आजपासून स्थगित करण्यात आलेलं आहे. तर दुसरीकडे महाविकास आघाडीने हे कामं मंजूर होऊन अनेक दिवस झाले, या कामांची निविदा होऊन पण अनेक दिवस उलटून गेले, तरीही कामं का सुरू करण्यात आली नाहीत, यासाठी कोण आडवं येतंय असे प्रश्न विचारत एक जिल्हा प्रशासनाला निवेदन दिलं आणि त्यानंतर रास्ता रोको केला. या आंदोलनात शिवसेनेचे शहर प्रमुख सोमनाथ गुरव, अभिजित देशमुख, तानाजी जाधवर, त्याचबरोबर काँग्रेसचे अग्निवेश शिंदे, उमेशराजे निंबाळकर, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचेही अनेक नेते आणि कार्यकर्ते इथं उपस्थित होते. एकंदरीत सत्तेवर जी महायुती आहे त्या महायुतीतील भाजप हा पक्ष या रस्ता कामाच्या ह्याच्यावर राजकारण करत थेट शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेवरच आरोप करतोय. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षही या कामाचे झारकी शुक्राचार्य ही भाजपचेच नेते मंडळी आहे असल्याचा आरोप करत हे करते. त्यातच आता कोण कमिशन खाते, कोण आपल्या मर्जीतील गुत्तेदाराला काम मिळाले आणि ते लवकरात लवकर सुरू करावं म्हणून प्रयत्न करते, अशा आशयाची शहरभर बॅनर लागलेली आपल्याला दिसून येत आहे. आणि मग हे सर्व लोकांचं मन कुलुषित करणारं असं वातावरण निर्माण झाल्यामुळं त्या जर मतदारांची मनं कुलुषित झाली आणि विकासाबाबत सत्तेत असूनही पक्ष काहीच करत नाही असं जर चित्र निर्माण झालं तर ते अवघड ठरेल. म्हणूनच की काय बरेच दिवस कामाचं टेंडर निघालं, वर्क ऑर्डर पण दिली गेली होती, पण राजमाता जिजाऊ चौक ते सांजा उड्डाणपुलापर्यंतचं सार्वजनिक बांधकामाच्या अखत्यारीतील त्या रस्त्याचं काम सुरू काही झालेलं नव्हतं. मात्र हे सर्व अंगलट येऊ नये यासाठीच आता सत्ताधाऱ्यांनी काहीतरी गेम करून किंवा दबाव, सार्वजनिक बांधकाम विभागावर दबाव आणून हे काम झटकीपट सुरू करायला लावलेलं दिसतंय, असंच जनतेचं आता जनतेचं म्हणणं ऐकू येत आहे. आणि आज सकाळी या कामाला राष्ट्रमाता जिजाऊ चौकातून प्रारंभ झाला आणि एका बाजूकडून हा रस्ता आता उकरून काढला जात आहे. एका अर्थी अडचणीत आलेल्या सत्ताधारी महायुतीला च्या मदतीला सार्वजनिक बांधकाम विभाग धावून आलाय असंच यावर म्हणावं लागेल असं दिसतं. चल, जिजाऊ चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक यापर्यंतच्या रस्त्याचं आज अखेर गुत्तेदारानं काम सुरू केलं आहे. एका बाजूचा रोड खणून काढण्याचं काम सुरू आहे आणि ते काम लवकरात लवकर पूर्ण व्हावं अशी जनतेची मागणी आहे. बस.
तुमच्या धनाला सुरक्षित आणि योग्य ठिकाणी ठेवायचं असेल तर ते तुम्ही Swaraj Urban Cooperative Credit Society Limited, Barshi, जिल्हा सोलापूर या संस्थेतच ठेवा. संस्थेचा पत्ता मंगळवार पेठ, टेकडी रोड, बार्शी, जिल्हा सोलापूर. तुमच्या ठेवीवर आकर्षक असं व्याजदर, ठेवीला विमा संरक्षण, तेही फक्त Swaraj Credit Cooperative Society Limited, Barshi येथेच. तुम्हाला तुमच्या गरजांसाठी वेळेवर आणि तातडीनं कर्ज, मग ते घरासाठी असो, व्यवसायाला कॅश क्रेडिट असो, व्यवसाय वाढीसाठी असो किंवा मग वाहन खरेदीसाठी, एकमेव पर्याय Swaraj Credit Cooperative Society Limited, Barshi. तेव्हा न चुकता न विसरता योग्य ठिकाणी आणि योग्य संस्थेतच तुमचं धन सुरक्षित ठेवा. Swaraj Credit Cooperative Society Limited, Barshi, जिल्हा सोलापूर. कळंब तालुक्यातील संजितपूर हे गाव तेरणा नदीकाठी असून तेरणेला पाणी वाढलं की या गावात जाणं किंवा या गावातून बाहेर पडणं नागरिकांना शक्यच होत नाही. मग इथं जो पूल आहे त्या पुलाची उंची वाढवा म्हणून वारंवार ग्रामस्थांनी जिल्हा परिषद, बांधकाम विभाग, तहसीलदार, BDO यांना पत्र देऊनही ते काम अजूनही झालेलं नाही. त्यामुळंच संजितपूर येथील युवक बाराते हे उद्यापासून तेरणा नदीतच बसून, पाण्यात बसून पुलाची उंची वाढवावी या मागणीसाठी आमरण उपोषणाला बसणार आहे. तर बघूया जिल्हा प्रशासन त्यांना उपोषणापासून रोखतं का, लवकरात लवकर या पुलाच्या उंची वाढवण्याचं काम सुरू होतं की नाही याकडं सापनाई, दहिफळ, येरमाळा, मलकापूर, उपळाई येथील जनतेचं लक्ष लागून राहणार आहे.
<clears throat> आजही जे मोठा या चक्रीवादळामुळं कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला आहे, त्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळं धाराशिव जिल्ह्यात तुरळक अशा पावसाच्या सरी पडलेल्या आहेत. मराठवाड्यातल्या इतरही भागात पाऊस पडल्याचं वृत्त येतच आहे. हा पाऊस अजून साधारण 2-3 दिवस राहील असाच अंदाज आहे. मात्र हवामान तज्ज्ञ आणि हवामान खात्याच्या म्हणण्यानुसार हा पाऊस 5 नोव्हेंबरपर्यंत राहील असं म्हणणं आहे. त्यामुळं हाती जे काढून ठेवलेलं पीक आहे ते भरडता येईना आहे. हाती आलेला थोडाफार का होईना शेतमाल काही शेतकऱ्यांच्या हातात किंवा पदरात पडेल अशी आशा दिसून येत नाही. सप्टेंबर अखेरपर्यंत जी अतिवृष्टी आणि पुरामुळं धाराशिव जिल्ह्यात नुकसान झालं आहे, त्याच्या नुकसानीपोटी मदत म्हणून 23 कोटी रुपयापेक्षा जास्त रक्कम जिल्हा प्रशासनाकडे शासनानं वर्ग केल्याची माहिती जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार यांनी आज पत्रकार परिषद घेऊन दिली आहे. आज आपण येथेच थांबूया. तुम्ही आपल्यांना हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.